रात्री जे आपण होतो आंदोलन संदर्भात टिळक साहेबांचे पाटील साहेबांचा सर्व आंदोलन धन्यवाद देतो आणि तुमच्या सर्वांना कायम आभार.
आज या ठिकाणी माननीय खासदार Nilesh Lankeजींनी जो धरणं आंदोलन सुरू केलं होतं, तर त्याच पद्धतीने एक आमरण उपोषणही अकोला तालुक्यातील गवणार येथे झालं
साहेब, आंदोलनासाठी सर्व महाविकास
आणि त्यामुळे एकच मागणी सर्व दूर होते की दुधाचे भाव वाढले पाहिजे, त्यामुळे अनुदान देण्यापेक्षा
महायुतीचा केला साहेब, हे शेतकरी तुम्ही सगळे आंदोलन
भाव वाढून दिले पाहिजे. आणि त्याचबरोबर इथं जी मागणी होती ती कांदा निर्यात बंदी संदर्भात होती.
काँग्रेस पक्षातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते, शिवसेनेतील सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते, काँग्रेसचे, शिवसेनेचे, आम आदमी पार्टीचे सुद्धा लोक उपस्थित होते, कम्युनिस्टांचे कम्युनिस्ट पार्टीचे सुद्धा उपस्थित होते.
आपण तर आता दुधाचे भाव तीस रुपये करताना ते बंधन घातलंय कंपन्यांना, सगळ्या संस्थांवर, आणि पाच रुपये अनुदान देण्याबद्दल सरकार आता थेट कारवाई करेल. काय किचकट अटी आहे ते शिथिल करून शिथिल करा अशी मागणी होती. आपण त्या सगळ्या अटी काढून टाकलेल्या आहेत, तर ती आता अडचण राहिली नाही आहे.
विशेष शेतकरी उपस्थित होते आणि संघटनांनी पाठिंबा दिला.
पण दुधाच्या बाबतीमध्ये minimum support price M S पीचा कायदा केल्याशिवाय ज्या संस्था शेतकऱ्याला ठरवून दिलेला भाव देणार नसतील तर मग आपल्याला कारवाई करता येत नाही.
क्रांतिकारक पक्ष भारतातील पालकमंत्री आंदोलन यांनी पण आपल्याला पाठिंबा दिला. आणि नगर शहरातील म्हणजे सर्व आपले राष्ट्रवादीचे पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी सगळ्यांनी काँग्रेसच्या सर्व या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी सुद्धा बोलताना शेतीकडे संपर्क येत नसल्यामुळे सर्व
तर मी स्वतः माननीय गृहमंत्री महोदयांना भेटलो आणि एम एस पी कायदा करायची मागणी आपण त्यांना केलेली आहे. कांदा निर्यात बंदीबद्दल सुद्धा निर्यात बंदी सातत्यानं जी आपण करतो आणि बाजारातले भाव कोसळतात, शेतकऱ्याची हेळसांड होते, हे स्विच ऑन आणि स्विच ऑफ ज्याला म्हणतो आपण, हे अनेक वर्ष सुरू आहे.
तीन दिवस पुन्हा ठिकाणी आपल्या आंदोलनाला पाठिंबा दिला, दिवस सहभागी झाला. म्हणजे आता त्यांचा प्रवास झाला, पण चालू ना पंधरा दिवस काय चालेल ना, काही नाराज नाही ना?
म्हणजे ह्या सरकारमध्ये नाही, पूर्वीच्या सरकारमध्ये असंच होतं. पण आता याच्या संदर्भात कायमस्वरूपी तोडगा निघाला पाहिजे आणि त्यातून मग कांदा उत्पादक शेतकऱ्यांना ख खऱ्या अर्थानं आपल्याला दिलासा देता आला पाहिजे.
आता एक काम करा, आता एक काम करा, योगी दुरुस्त योगी शंभर लोकांचं जेवण हे आणलं, आपले आपले चव्हाण साहेबांनी दोनशे लोकांचं जेवण आणलं.
तोही आम्ही आता केंद्रीय मंत्री पियुष गोयल साहेबांकडे आग्रह धरलेला आहे, कारण त्या समितीचे अध्यक्ष ते आहेत. मला वाटतं तो एक निर्णय आपल्याला सर केंद्र सरकारकडे मागायला मागे लागून माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा हे सर्वच आग्रही आहेत या धोरणामध्ये.
आता ते आचारी बसलेले ना, आचारी लाईनमध्ये बसा, म्हणजे जेवण वाया गेलं पाहिजे. चला लगेच आचारी लाईन करा. साहेब आचारी बोलून घेतलं हो सर.
मला वाटतं ज्या प्रश्नामध्ये ज्या ज्या ठिकाणी आंदोलनं सुरू आहेत, शेवटी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आंदोलन करणं याच्यात काही गैर काही नाही आहे.
आणि शेतकरी संघटनेने पण हा संभाजी ब्रिगेडचे सगळे कार्यकर्ते संभाजी ब्रिगेडचे बाकी भावा
पण सरकारची भूमिका मी त्यांच्यापुढे मांडलेली आहे, त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे आणि त्यामुळे मला वाटतं दोघांच्या भूमिकामध्ये काही वेगळापणा नाही आहे.
हा नाशिकच्या लोकांनी दिला, सगळ्यांनी दिला, कम्युनिस्टच्या चळवळीच्या
आणि म्हणून त्यांना मी विनंती केली, शेवटी आपल्या जिल्ह्याचे जे खासदार आहेत त्यांनी विनंती केली, त्यांनी मान्य केली आणि ते धरणं आंदोलन त्यांनी स्थगित केलेलं आहे.
हा
एकंदर जर पाहिलं, दूध भेसळीचा कायदाही व्हावा अशी एक मागणी केली होती आणि अनेक दिवसांपासून हा प्रलंबित आहे हा प्रश्न.
प्रतिष्ठानवाल्यांनी पण पाठिंबा दिला.
नाही, आपल्याकडे दूध भेसळीचा कायदा आहेच आहे.
उदय
दुर्दैवानं काय झालं आहे, फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन जे अन्न व औषध प्रशासनाकडे मनुष्यबळ नाही आहे.
हम मैं तुम्हारे साथ. आता दिल्लीत आम्हाला मुनादी लावली.
आपल्या जिल्ह्याकडे तीनच लोक आहेत. आम्ही आता माझ्या खात्याकडून जसं आता आरे प्रकल्प बंद पडलेला आहे, आमच्याकडे अडीचशे पावणे तीनशे लोक सरप्लस आहेत.
चला लगेच लाईन मध्ये बसून घ्या. आयत्या परिस्थितीमध्ये आयत्या आयती वेळेस बसून घ्या, लगेच पंक्ती घालायच्या,
आम्ही त्या एफ डी एला विनंती केलेली आहे की फक्त दूध आणि दुग्धजन्य पदार्थ पुरता अधिकार आमच्या दुग्ध विकास विभागाला द्या, म्हणजे सगळे कर्मचारी आम्ही ज्या बसून पगार घेत आहे त्यांना पूर्ण क्षमतेने कामाला लावू.
सगळ्यांनी जेवण करायचंय तोपर्यंत इथून आपले पावले जाणार नाही. इथं पाटील साहेब पण जेवायला लागले तरी बसणार खाली बसा सगळे, नेता होतो ऐसा हो, नीचे बैठो, चला हे आता लाईनीत बसना.
भेसळ जरी आपण प्रचलित कायद्याप्रमाणे काय कारवाई जर केली तरी वीस टक्के पंचवीस टक्के दूध आपोआप कमी होईल.
परंतु तो निर्णय शासन स्तरावर अजून होत नाही. त्या खात्याचे मंत्री अजूनही त्या विषयामध्ये त्यांनी मला सांगितलं, धर्मा धर्माबाबा आमचे आश्रम आहेत की त्या विषयामध्ये मी अभ्यास करतोय, तर त्यामुळे त्यांचा अभ्यास पूर्ण झाल्यानंतर करू.
नाही, दूध भेसळवरती रे नाही नाही दूध भेसळवरती रेड होतात, तर त्याच्यामध्ये मेजर विषय असा आहे की त्याच्यामध्ये शॅम्पल
अ, साहेब, दुधाच्या अ, अ, दुधाला पाच रुपये अनुदान देण्यापेक्षा सरळ त्याचा भाव वाढ द्यावी अशी दुधाला पाच रुपये अनुदान देण्यापेक्षा सरळ भाव वाढ द्यावी अशी मागणी लंकेची आहे.
हा,
त्या.
असं आहे की ते दूध भाव वाढ देणं याच्यावर आज कायदेशीर बंधनं आपण घालू शकत नाही. हे तर तीस रुपयाची आपण सगळ्या संस्थांची बैठक घेऊन तो निर्णय त्यांच्यावर त्यांना घेणं क्रमप्राप्त ठरवलं आपण. उद्या आज महाराष्ट्राचे सरासरी दर सत्तावीस रुपये आहेत ना, दोन तीन संघ फक्त, राजाराम बापू आहे, वारणा आहे आणि गोकुळ, हे साधारण चौतीस पस्तीस रुपये देतात. आज आपल्या जिल्ह्यातले संघसुद्धा सत्तावीस रुपयावरच आहे. मला वाटतं इथून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी खरं या संघांवर आणि अशा खाजगी संस्थेवर खरं आंदोलन केली पाहिजे दरवाजात जाऊन, की जे शेतकऱ्यांची फसवणूक करतात, पैसे देत नाहीत, भाव देत नाही. शेवटी राज्य सरकारच्या मर्यादा याच्यामध्ये आहे. म्हणून तर आम्ही पाच सरकारच्या हाताबाहेर, सरकारच्या अधिकारात काय होतं की हे जो पाच रुपये अनुदान देऊन किंवा प्राईस पॅरिटी आणावी, उत्पादक शेतकऱ्याला दिलासा द्यावा. पण जर असं एफ आर पीचा असा कायदा आपण ऊसाच्या बाबतीमध्ये केला, तो जर एम एस पीचा कायदा दो दुधाच्या बाबतीत दुधाच्या बाबतीत केला तर मग आपल्याला कारवाई कारवाईचे अधिकार प्राप्त होतील आणि तो कायदा करावा अशी विनंती आपण भारत सरकारला केलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये जे काही.